राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त श्री विजयादशमी उत्सव उत्साहाने साजरा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर तालुका यांच्या वतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तानं श्री विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला होता श्री विजयादशमीच्या पावन मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभर वर्ष पूर्ण होत असल्यानं विश्वशांती आणि मानव कल्याणाचा उद्देश घेऊन वर्षानुवर्ष चालणाऱ्या हिंदू समाजाच्या प्रदीर्घ प्रवासाचं हे विद्यारूप रूप विद्यमान रूप आहे या वर्षाचं श्री विजयादशमी उत्सव अश्विन शुद्ध त्रयोदशी शके एकोणीसशे सत्तेचाळीस रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून द्वारकेश्वर महादेव मंदिरपासून तर गुजरगल्ली दत्त मंदिर रोड कुंभारवाडा महात्मा गांधी पुतळा लिंबडावाडी लाईट बाजार मुख्य रस्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर श्री शिवाजी हायस्कूलपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी अत्यंत पद्धतीने पथसंचलन केलं होतं पारंपरिक वेशभूषा भगवे ध्वज पथसंचलनामुळे शिस्त संस्कार देशभक्तीचं वातावरण एकतेचं दर्शन घडत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तबद्ध पथसंचलन सुरू असताना फुलांचा वर्षाव करत शताब्दी वर्षाच्या शुभेच्छा दिल्या तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष पथसंचलना नवापूर शहरातील हिंदू भगिनींनी रंगवलेली रांगोळी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत होते नंतर श्री शिवाजी हायस्कूल येथील प्रांगणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर तालुका यांनी श्री विजयादशमी उत्सव शताब्दी वर्षाच्या अनुषंगानं कार्यक्रम आयोजित केला होता सांघिक पद्यानं सुरुवात करत श्री छत्रपती शिवाजी महाराज आद्य सरसंघचालक परमपूज डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार के द्वितीय सरसंघचालक परमपूज माधव सदाशिव गोडवलकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले होते तसंच श्री विजयादशमी सर्व निमित्तानं शस्त्रपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं होतं कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून स्वामीनारायण संप्रदायाचे साधक श्री कुणाल अहिर हे होते तर प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक प्रमुख डॉ श्री दत्तात्रय भिका चौधरी व श्री रशीद मोहन गावे जिल्हा कार्यवाहक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नंदुरबार जिल्हा हे उपस्थित होते यावेळी आपल्या अध्यक्ष भाषणात स्वामी नारायण संप्रदायाचे साधक कुणालभाई अहिर यांनी मनोगत व्यक्त केलं तर प्रमुख वक्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रय भिका चौधरी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष झाले असता संपूर्ण जडणघडण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य सामाजिक बांधिलकी धर्म जनजागृती आदींबाबत सविस्तर माहिती दिली कार्यक्रमाची सांगता संघ प्रार्थनेनं करण्यात आली होती पथसंचलनावेळी ठिकठिकाणी नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील साई पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनोने यांच्यासह पोलीस अंमलदार गृहरक्षक दलाच्या जवानांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता आजच्या विजयादशमी उत्सवाचे प्रमुख अतिथी आदरणीय कुणालजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय जिल्हा संघचालकजी विजयादशमी उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी नागरिक सज्जन गृहस्थ आणि आत्मीय स्वयंसेवक बंधू आपल्याला सगळ्यांना माहितच आहे की या विजयादशमी दोन हजार पंचवीस ला आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे एखाद्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होणं ही भारतातील नवे नवे संपूर्ण जगातील एकमेव अद्वितीय अशी घटना आहे आजची परिस्थिती अशी झालेली आहे की काल लग्न झालं तरी आज वेगळं व्हायचंय असं म्हणणारी पिढी आपण सगळेजण पाहतो आहोत किंबहुना एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर गावी राहत असेल तर त्याला मुलगी भेटत नाही तो पुण्याला राहणारा पाहिजे अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली असताना शंभर वर्ष पूर्ण करणारी संघटना ती ही कोणत्याही प्रकारे फुटली नाही दुभंगली नाही झुकली नाही वाकली नाही तडजोड केली नाही पहिल्या दिवशी जे वाक्य घोषित केलं होतं त्याच वाक्यावर आज शंभर वर्षानंतर देखील आम्ही ठाम आहोत अशा या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे आज आपलं संचलन झालं जवळजवळ चारशे चार साडेचारशे स्वयंसेवकांनी सघोष सा संचलन केलं समाजाने आपलं स्वागत केलं समाजाने पुष्पवृष्टी आपल्या स्वयंसेवकांवर केली आजही काही फुलांच्या पाकळ्या आपल्या स्वयंसेवकांच्या टोपीवर दिसत आहेत आज ही पुष्पवृष्टी दिसते परंतु शंभर वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती गधा कहो, पर हिंदू हो। असा म्हणणारा समाज होता स्वयंसेवकाला हाकलून लावलं असं अभिमानाने सांगितलं जायचं स्वयंसेवकांना दगड मारलं लाईट जायचं हिंदू म्हणतात तरी मूर्ख हात असं म्हटलं जायचं शंभर वर्षानंतर स्वयंसेवकांच्या अथक अथक परिश्रमानंतर अथक त्यागानंतर त्या दगडांची फुलं झालेली आहे ज्या समाजाने दगड आज तो समाज पुष्पवृष्टी करत आहे आणि स्वयंसेवक माझा मित्र आहे स्वयंसेवकांशी माझं मैत्रीचं नातं आहे असं सांगणं आज अभिमानाचं झालेलं आहे गधा कहो पर हिंदू न कहो इथून सुरू झालेला प्रवास गर्वसे कहो हम हिंदू है असा शंभर वर्षाचा प्रवास हा एका क्षणात झालेला नाही अनेक व्यवधान अनेक अडचणींनी आपल्याला टक्कर देण्याचा प्रयत्न केला परंतु स्वयंसेवकांनी ठरवलं होत की समाजाच्या हितासाठी देशाच्या हितासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायचं